महामुंबई टाइम्स तर वडील शेतकरी एक वैशनिंग दुकानदाराचा दुकान पोहडा एका माई माउलीच दुःख माहिती आहे इथल्या अडचणी माहिती आहे एक दिवस दोन दिवस शेताला लाईट नसली वीज बंद पडली डीपी झाला तर शेतकऱ्याच्या वेदना माहिती आहे जेवढा माणूस स्वतःच्या मुलावर प्रेम करतो तेवढाच तो आपल्या शेतातल्या पिकावर प्रेम करणारा आमचा शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांची आडसर त्यांच्या पश्चिम आडसन या सगळ्या गोष्टीची जाणीव असणारा कार्यकर्ता म्हणून जयकुमार तुमच्या कुटुंबा आहे सोन्याचा चमचा कधी मला मिळालाच नाही पण पाया घराला चप्पल वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत मिळाली नव्हती या परिस्थितीत इथंपर्यंत आलोय आला संघर्ष करून राहिलेला जेवार आपण सगळ्यांनी बघितला महाराज तुम्ही म्हटला की अनेक संकट आमच्या जयाभाऊवर येतात आणि आम्हालाही वेदना होतात पण एक लक्षात घ्या संकटाचा सामना केल्याशिवाय आणि टाक्याचा घाव सोसल्याशिवाय देवपण येतच नाही हा देवकुमार अनेक संकटाचा सामना करून तयार झालेला आहे तेव्हा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या लोकांनी कितीही प्रयत्न के केले कितीही अडचणी निर्माण केल्या तरी सुद्धा जयकुमार गोरे थांबणार नाही कारण माझ्या मागं माझ्या मोगलींचा आशीर्वाद आहे माझ्या मागं जनतेचा आशीर्वाद आहे माझ्या मागं देवाभागाचा आशीर्वाद आहे माझ्या मागं माझी भारतीय भारतीय जनता पक्षाचा आघड आहे तेव्हा ही गोष्ट सहज होणार तुम्ही हे काय जेव्हा कुस्तीचा पैलवान आपल्याला कसाच ऐकत नाही जेव्हा महिला देऊन आपण त्याच्याशी लढाईच करू शकत नाही मग तेव्हा तरी डोळ्यात माती टाकायचा प्रयत्न करत कोण कुठं चावायचा प्रयत्न करत अगदीच काय जमलं आणि घरी म्हणून सांगतात मग आमच्या मायमावलीला मध्ये घालून अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात याला सगळकडे सगळकडे जमलेत पण हे काय थांबलं नाही कारण हे या मातीतलं आहे याला मातीचं सुख दुःख लोकांचं सुख दुःख माहिती आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा मौळा आहे हा करणार नाही आणि सहज थांबणार नाही बिलकुल चिंता करू नका आणि माझी काळजी करू नका मला तुमची काळजी वाटते मला काळजी तुमची आहे ज्या जबाबदारीनं मला माझ्या पक्षाने माझ्या नेतृत्वानं या राज्याचा मंत्री म्हणून काम करायची संधी दिलेली आहे त्या जबाबदारीचं उर्जो माझ्यावर आहे जी जबाबदारी सोलापूर जिल्ह्याची फडणवीसच्या नगरीची जबाबदारी सिद्धेश्वराच्या नगरीची जबाबदारी माझ्यावर टाकली ती जबाबदारी पेरण्याची जबाबदारी माझ्यावर आहे आणि म्हणून आपल्याला सांगतो की जी जबाबदारी माझ्यावर आहे ती जबाबदारी हिमानिर्माणे पार पाडणार आणि जे उद्दिष्ट ठेवून ज्या कारणासाठी माझ्या पक्षानं मला या ठिकाणी पाठवलेलं आहे ते उद्दिष्ट पूर्ण केल्याशिवाय जे निर्माण पक्षाचा माझ्यावर विश्वास आहे पक्षाने जबाबदारी दिलेली आहे तेव्हा मी तुम्हाला महाराज महाराष्ट्रात सगळ्या नेते म्हणायला सांगतो बिलकुल चिंता करायची आलोक मंत्री आहे ग्राम विकास मंत्री आहे मोठा मोठा नेता आहे चार वेळा आमदार झालाय मी त्याला फ्यूज बसवाय कशी सांगू अजिबात फ्यूज बसवायचे असली तरी मी तयार आहे एका फ्यूज काढायची असली तरी मी तयार आहे काळजी करू नका पण माझ्या सामान्य शेतकरी बांधवाच्या माय बाजूला करून आपल्याला विकासाचं काम उभं करायचंय मी कुणाचे जीवनाला आलो नाही मी सामान्य माणसाची सेवा करायला आलोय त्यामुळे सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आपल्याला काम करायचं आहे आणि पुन्हा एकदा माझ्या मित्राला राबबावला आमदार झालेला मला बघायचं आहे सगळेच आमचे बापू बिपू सगळे आम्ही लोकसभेला प्रचंड ताकदीनं काम केलं आणि मी बघितलं मला कधीच फरक वाटला नाही मात आलो माझ्या आता माझ्या मतदारसंघात माणसिक कधी फरक वाटतात जेवढं प्रेम माणसं माझ्यावर करतात मान घटावशी त्याच्यापेक्षा जास्तीत प्रेमी लोक करतात मंत्री झाल्यावर मी स्वागत केलंय ना ज्या पद्धतीचं स्वागत मंत्री झाल्यावर तुम्ही केलंय ना एवढं वर्ष माझ्यावर टाकलं तुम्ही एवढं वर्ष त्या वर्षात मला कसं फेर पडायचं माहिती नाही पण मी खात्रीनं सांगतो की मी तुमचा विश्वास शांत केल्याशिवाय राहणार नाही सामान्य माणसाची सेवा जिथं अडचण येईल जिथं अडचण येईल तिथं जयकुमार होईल काळजी करू नका हाय रामबाब मला पडणार नाही मला माहिती आहे जिथं लढून तिथं आहे अगदी जिथं प्रॉब्लेम आहे तिथं मी आहे तर बाकीची छावी त्याची खास चिंता करू नका त्याला हे सक्षम आहे सक्षम आहे सहज रुपये राहिलं नाही सहज रुपये राहिलं नाही